नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. कटोरी ब्लाऊज आणि अस्तराच्या ब्लाऊजचे खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, पण साधा ब्लाऊज म्हणजेच बिना अस्तराच्या ब्लाऊजचा एक तरी व्हिडिओ ताई अपलोड कर आणि आम्हाला त्याची कटिंग दाखव, अशा खूप साऱ्या कमेंट आलेल्या होत्या आणि आज मी तोच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. याचा शिलाईचा व्हिडिओ सेपरेट येणार आहे, कारण शिलाईमध्ये सुद्धा जे काही डिटेल्स बदल असतात ते तुम्हाला सांगायचे आहेत, म्हणून हे दोनही व्हिडिओ मी सेपरेट केलेले आहेत. कटिंगच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि कटिंग करत असताना बिना अस्तराच्या ब्लाऊजची कटिंग करत असताना कोणत्या ठिकाणी किती मार्जिन घ्यायचं असतं किंवा वाढीव कापड कुठे घ्यायचं आहे, त्याचबरोबर पाठीमागचा भाग योगपट्टीची कटिंग कशी करायची, बाहीची कटिंग कशी करायची, हे सर्व सविस्तर मी इथं सांगितलेलं आहे. आणि ह्या ब्लाऊजच्या व्हिडिओमध्ये पेपर कटिंगला जास्त महत्त्व न देता ब्लाऊज कटिंग कशी केली गेली पाहिजे, म्हणजे तो पेपर पॅटर्न तुमच्याकडून तुमचा तुम्ही स्वतः तयार केलेला असू द्या किंवा माझ्याकडून घेतलेला असू द्या, पण त्यावरून आपण बिना अस्तराच्या ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने केली पाहिजे ह्या गोष्टीवर मी जास्त फोकस केलेला आहे. त्यामुळे हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि हो.
अजून एक गोष्ट, तयार कटोरीच्या चौवेचाळीस साईजच्या पेपर पॅटर्नवरून ह्या ब्लाऊजची कटिंग केलेली आहे आणि आपल्याकडे असेच कटोरी, प्रिन्सेस, फोर टक्स, बोटनेक अशा सर्व साईजचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं बाजूला तुम्हाला दिसत असतील. तर ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर बुक करा.
त्यासाठी इथे बघा एक मीटर अस्तर घेतलेला आहे. बिना अस्तरच्या ब्लाऊजची कटिंगची जी आज मी पद्धत सांगणार आहे ना, ती सर्व साईजसाठी तुम्हाला हीच वापरायची आहे, पद्धत आपल्याला हीच वापरायची आहे. बघा चौवेचाळीस साईजचा कटोरी ब्लाऊजची आपण इथं कटिंग बघणार आहोत. पूर्ण उंची आहे पंधरा, छाती आहे चौवेचाळीस, कंबर आहे चाळीस, पुढचा गळा साडेपाच इंचा आणि मागचा गळा हा दहा इंचाचा आहे. ब्लाऊजच्या कटिंगवर आपण फोकस करणार आहोत. पेपर पॅटर्न कसा काढायचा याचे खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तयार उंची आपल्याला पंधरा पाहिजे आहे म्हणून हा पेपर पॅटर्न सोळा इंचावर कटिंग केलेला आहे. पाठीमागचा भाग हा बरोबर बंद बाजूकडेच आपल्याला घ्यायचा असतो. आणि बघा बरेच जण काय करतात ना, जेव्हा बिना अस्तराचा ब्लाऊज शिवतात त्यावेळेला इथं दोन इंच अंतर हे कापड जास्त घेतात आणि तेच फोल्ड करून घेतात कमरेची पट्टी म्हणून. पण असं करायचं नाही, कारण इथं आपण टक्स घेतलेला असतो तर ती शिलाई जाड होऊन जाते. त्याचबरोबर ह्या कमरेच्या बाजूला मी इथं तिरकस शेप द्यायला लावत असते नेहमी, तो जर का आपण पट्टी वापरली तर तो दिला जात नाही आणि त्यामुळे आर्महोलमध्ये चुन्या येतात.
त्यामुळे ही पद्धत बिलकुल वापरायची नाही. ही बिना अस्तर ब्लाऊजच्या कटिंग संबंधीची एक महत्त्वाची पहिली ट्रिक आहे. आपल्याला नेहमी कमरेची पट्टी ही सेपरेट जोडायची असते, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवत असते ना नेहमी त्याप्रमाणे. त्यानंतर बघा हा पाठीमागचा भाग बरोबर इथं बंद बाजूकडे व्यवस्थित ठेवायचा की जेणेकरून कुठेही गॅप तयार होणार नाही. त्यानंतर हाताचा पूर्ण वापर करून आहे तसंच्या तसं पाठीमागच्या भागाचं इथं हे मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने आपलं हे मार्किंग झालं. मागील गळा दहा इंचाचा आहे म्हणून साडेदहा इंचावर आपण कटिंग केलेली आहे. लगेचच आपण पाठीमागचा जो टक्स आहे त्याचंही मार्किंग करून घेऊया. आणि त्यानंतर आता कटोरीचा साईड पार्ट तो आपण ह्या बाजूलाच ठेवत असतो. तो ठेवत असताना व्यवस्थित बघून घ्यायचं की कापड कुठे आपलं वेस्ट जात नाही आहे ना, तर मी हे बरोबर ॲडजस्ट केलं आणि आहे तसंच्या तसं आता इथं मार्किंग करून घेणार आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना त्याप्रमाणे. ब्लाऊज कटिंग करण्याची ही पद्धत अगदी सोपी आहे, यामुळे आपलं अस्तर ही वाया जात नाही किंवा कापडही वेस्ट जात नाही. आता बघा योगपट्टीची एक साईड मोठी असते आणि एक लहान असते. ह्या बाजूला माझं कापड जास्त आहे त्यामुळे योगपट्टी मी अशा पद्धतीने ठेवत आहे. आणि बघा जो पाठीमागचा भाग आहे ना त्याला अगदी चिपकवून ठेवली की जेणेकरून आपला ब्लाऊज पीसही वेस्ट जाणार नाही. तर आता जनरली आपण काय करतो की अशा पद्धतीने जे आहे तसंच्या तसं हे मार्किंग करून घेतो, बरोबर. पण हा बिना अस्तराचा ब्लाऊज आहे तर इथं मी काय करणार आहे, त्या बाजूचं जे कापड आहे ना तर ते मी तसंच राहू देणार आहे. हे बघा आता हे मार्किंग नाहीतर हवं तर असं हे मार्किंग करून घेते. जे एक्स्ट्राचं कापड आहे ना ते मी घेतलेलं आहे, कारण अलग आपण वेगळी पट्टी जोडण्यापेक्षा हीच योगपट्टीला मी पुढचं कापड फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे ती कमरेची पट्टी आपली शिवली जाईल. त्यानंतर बघा कटोरी ही तिरकस धाग्यातच ठेवायची असते, ती व्यवस्थित ॲडजस्ट के करायची असते आपल्याला अगदी नेहमीप्रमाणे. आणि बघा हा आहे सरळ धागा, हा आहे आडवा धागा, पण आपल्याला कटोरी तिरकस धाग्यातच ठेवायची असते. अशा प्रकारे इथं तिरकस धाग्यात कटोरी ठेवून घेतली आणि आहे तसंच्या तसं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा हे टक्सचं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. आहे ते मार्किंग आपल्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करत असताना कापड व्यवस्थित फोल्ड करून जे मार्किंग केलेलं आहे त्यावरूनच आपल्याला कटिंग करायचं असतं. आणि बघा हा चौवेचाळीस साईजचा आणि चाळीस कंबर असलेला हा आपला ब्लाऊज आहे. आता योगपट्टीची कटिंग करून घेऊया. अगदी मार्किंगवरून ही कटिंग केली आणि जी खालचं एक्स्ट्रा कापड आहे ना ते अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेणार आहे, ते आपण शिलाईच्या व्हिडिओमध्ये बघूया. आता मी हा ब्लाऊज कट करत आहे, तोपर्यंत ज्या कोणी मैत्रिणींनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा त्यानंतर हा जो आपल्या गळ्याच्या बाजूचं जे कापड उरलेलं आहे ना तर ते आय आणि हुकच्या पट्टीसाठी आपण वापरत असतो. याआधी मी बऱ्याच व्हिडिओंमध्ये दाखवलं आहे आणि मी त्याला पिन लावून बाजूला ठेवून दिलं, म्हणजे जेणेकरून ते माझ्याकडून हरवायला नको.
त्यानंतर बघा हा कटोरीचा पार्ट जो आहे तो सुद्धा कट करून घेतला, त्याचे आपल्याला नॉचेस देऊन द्यायचे आहेत. आणि मी चेक केलं की कटोरी ही अर्धा इंचांनी एक्स्ट्रा आहे का साईड पार्टपेक्षा, कारण कटोरी ही साईड पार्टपेक्षा एक्स्ट्रा असली पाहिजे, ही कटिंग संबंधीची महत्त्वाची ट्रिक आहे. त्यानंतर बघा बाही कटिंग करण्यासाठी चार फोल्ड मी कापड घेतलं आहे आणि बघा पॅटर्न ठेवला तर माझं लक्षात आलं की त्या बाजूने कापड कमी पडत आहे. तर मी काय केलं, जी बंद बाजू आहे ना त्या बाजूने मी कापड आता फोल्ड करणार आहे की जेणेकरून माझ्या बाहीमध्ये जॉईंट यायला नको. आणि बघा अशा पद्धतीने मी ही चार फोल्ड बंद बाजूकडून घेतलं आणि बाहीची लांबीसुद्धा मी बंद बाजूकडे ठेवणार आहे. तर इथं मला बाहीची लांबी घ्यायची आहे दहा इंच, त्यामध्ये मी दोन इंच एक्स्ट्रा घेतलं, म्हणजे असं टोटल बारा इंचावर मार्किंग केलं. एक गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या, तुम्ही बिना अस्तराचा ज्या वेळेला ब्लाऊज शिलाई करतात त्यावेळेला तुम्हाला जी पण तुमची बाहीची लांबी असेल त्यापेक्षा दोन इंचांनी वाढीव कापड घ्यायचं असतं. इथं दहा इंचाची बाही पाहिजे आहे म्हणून आपण इथं बारा इंच कापड घेतलेलं आहे. लांबी हं लांबीची गोष्ट करत आहे मी, म्हणजे लांबीमध्ये तुम्हाला दोन इंचांनी वाढवायचं असतं. आणि आहे त्या पॅटर्नप्रमाणे मी इथं हे मार्किंग करून घेतलं. त्यानंतर पुढील भागाचं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. हे बघा इथं अर्धा इंच जाणार आपलं शिलाईला, त्यानंतर दहा इंचाची बाही आणि खालच्या बाजूला दीड इंच कापड एक्स्ट्रा, असं हे आपल्याला टोटल दोन इंच कापड लागत असतं. खालच्या बाजूने जास्त गोंधळ व्हायला नको म्हणून हे एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेते. दंडघेर आहे तेरा इंचाचा, त्याच्या निम्मी केलं तर ते येतं साडेसात इंच. साडेसात इंचावर मार्किंग करून घेतलं. आणि बघा ही स्केल आहे ना, स्केलच्या साहाय्याने डायरेक्ट सरळ शिलाई करण्यापेक्षा ही जी शेप पट्टी असते ती थोडीशी गोलाकार असते, ती बरोबर अशा पद्धतीने ठेवायची गोलाकार बाजू. आणि त्यानंतर हा दंडघेराचं मार्किंग करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने ही मार्किंग करून घेतलं मग आणि त्यानंतर खालच्या बाजूला तिरकस मार्किंग करायचं, नाहीतर आपण असं फोल्ड करूनही कटिंग करू शकतो. हे बघा मी आता तुम्हाला हवं तर फोल्ड करूनच कटिंग करून दाखवते. आणि अशा पद्धतीने आपली ही बाहीची सुद्धा ड्राफ्टिंग झालेली आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. मार्किंग केलेलं आहे ना त्यावर आपण इथं हे नॉचेस देऊन द्यायचे आहेत. मध्यभागी सुद्धा नॉच देऊन दिला, दोनही बाही सेपरेट केल्या आणि पुढील भागाची खोल कटिंग करून घ्यायची आहे. ती खोल कटिंगही आपली देऊन झालेली आहे. पद्धतीने आपलं बाही, पाठीमागचा भाग, साईड पार्ट, कटोरी, योगपट्टी अशी पूर्णपणे ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. याचा शिलाईचा व्हिडिओ आपण सेपरेट बघूया, म्हणजे लवकरच तो पण व्हिडिओ येईलच. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. या ब्लाऊजच्या शिलाईचा व्हिडिओ बघण्यासाठी बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.